तुझ्या अपयशाची लोक पाहत आहेत, ती सगळी स्वप्न खोटी कर. नमस्कार मित्रांनो, जीवनात आपण काहीही साध्य करायला गेलो, काही मोठं करायचं ठरवलं की सर्वात आधी आपल्याला जे भेटतात ते म्हणजे अडथळे. हे अडथळे बाहेरच्या जगाचे असतात, परिस्थितीचे असतात आणि त्याहून मोठे अडथळे म्हणजे लोकांचे बोलणे. कारण आपलं पडणं, आपलं हारणं, आपलं अयशस्वी होणं हे सगळं पाहण्यातच लोकांना जास्त रस असतो. आणि जेव्हा ते आपले अपयश बघतात तेव्हा त्यांना एक प्रकारचं समाधान मिळतं. कधी लक्ष दिलं आहे का? एखादी व्यक्ती मेहनत करत आहे, दिवस रात्र झगडत आहे, पण त्याच्याकडे फार कमी लोक लक्ष देतात. पण एकदा तो अपयशी झाला की अचानक सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे वळतात. कुणीतरी हसतं, कुणीतरी टोमणे मारतं, कुणीतरी मनोमन खुश होतं की वाह, हा पडला. हाच मानवी स्वभाव आहे. कारण लोकांना इतरांच्या वेदना आणि संघर्षापेक्षा त्यांचं अपयश जास्त आकर्षक वाटतं. याचं कारणही सोपं आहे. ज्या लोकांनी स्वतः कधी मोठं स्वप्न बघितलं नाही, जे कधी धोका घेऊ शकले नाही, जे सुरक्षित आयुष्यातच आनंद मानतात, त्यांना दुसऱ्यांचं धाडस खटकतं. आणि जेव्हा ते धाडस करणारा माणूस अपयशी ठरतो तेव्हा त्यांना वाटतं की त्यांच्या विचारसरणीला न्याय मिळालाय. म्हणूनच ते जोरजोरात हसतात, बोलतात, टिंगल करतात. पण तुला काय करायचं आहे माहितीये? ह्याच लोकांना उत्तर द्यायचं आहे, शब्दांनी नाही, कृतीने. ते तुझ्या अपयशाची स्वप्न बघतात आणि तुला ती स्वप्न खोटी करून दाखवायची आहेत. तुला हे सिद्ध करून दाखवायचं आहे की तुझं अपयश तात्पुरतं होतं, पण तुझं यश कायमचं असेल. एक गोष्ट लक्षात ठेव, लोकांच्या अपेक्षा नेहमी तुझ्या पडण्यातच असतात. ते तुला पडताना पाहतात, कारण त्यांना वाटतं की पडलेला माणूस पुन्हा उभा राहू शकणार नाही. पण जर तू पडलास आणि पुन्हा उभा राहिलास तर त्यांच्या अपेक्षांना सर्वात मोठा धक्का बसतो. आयुष्यात अनेकदा आपण पाहतो, कुणीतरी नवा व्यवसाय सुरू करतो, नवी वाट चोखाळतो, एखादी परीक्षा देतो, काही वेगळं साध्य करायचा प्रयत्न करतो. सुरुवातीला लोक म्हणतात, अरे हे त्याच्यामुळे होणार नाही. आणि खरंच एखादी चूक झाली की ते टिंगल सुरू करतात, पहा ना, आम्ही आधीच सांगितलं होतं. पण हेच लोक एक दिवस त्या व्यक्तीच्या यशासमोर टाळ्या वाजवतात. फरक एवढाच की तो माणूस अपयशाला शेवट न मानता नवा धडा मानतो. तुझ्या अपयशातही असंच होणार आहे. अपयश आलं की लोकांच्या डोळ्यात आनंद दिसेल, पण तुला तेवढ्यावर थांबायचं नाही. उलट मनाशी ठरवायचं की तुम्ही माझ्या अपयशावर हसलात ना, आता तुम्हाला माझ्या यशासमोर डोळे झाकावे लागतील. कारण अपयश तुझं शत्रू नाही. अपयश म्हणजे तुझा सगळ्यात जवळचा मित्र आहे, जो तुला शिकवतो, तुला घडवतो, तुला पुन्हा लढायला तयार करतो. अपयश आलं नाही तर यशाची किंमत कळणारही नाही.
म्हणून पुढच्या वेळेस कुणी तुझ्या अपयशावर हसताना दिसलं तर त्याला उत्तर द्यायची गरज नाही. फक्त मनाशी एवढं म्हण, थांब, माझं यश येऊ दे. अपयश म्हणजे पराभव नाही. अपयश म्हणजे थांबणं नाही. अपयश म्हणजे संपणं नाही. उलट अपयश हे पुढच्या यशासाठीच एक नवं शस्त्र आहे. ज्या व्यक्तीने कधी अपयश अनुभवलंच नाही त्याने खरं यश कधी अनुभवलं असतं का? नाही. कारण अपयशाशिवाय यशाला गोडवा नाही. अपयशाशिवाय यशाची ओळख नाही. आज तुला लोक हसत आहेत कारण तुला अपयश आलंय. पण तुला माहीत आहे का, ह्याच अपयशात तुझं सगळ्यात मोठं सामर्थ्य दडलंय. कारण अपयश शिकवतं काय करू नये, कुठे चूक झाली, पुढच्या वेळेस काय वेगळं करायचं. यश शिकवत नाही, यश फक्त समाधान देतं. पण अपयश तुला आतून झपाटून टाकतं. तू झोपला तरी ते तुला आठवतं, तू शांत बसलास तरी ते तुला कुरतडतं. आणि ह्याच बेचैनीतून नवा प्रयत्न जन्माला येतो. लोक तुला अपयशाने मोजतात, पण तुला स्वतःला अपयशाने नाही, शिकण्याने मोजायचं आहे. कारण जिंकणं एकदा घडतं, पण शिकणं आयुष्यभर चालतं. तुला पडल्यावर हसायला बघणारे लोक तुला विसरतील, पण तू त्या पडण्यामधून जे शिकलास ते कायम तुझ्यासोबत राहणार आहे. थोडं विचार कर. एखादा मुलगा सायकल शिकतो, पहिल्यांदा बसला, तोल गेला आणि तो पडला. बाजूला उभं असलेले लोक हसले. दुसऱ्यांदा पुन्हा प्रयत्न केला, पुन्हा पडलो. लोकांनी म्हटलं हा शिकणारच नाही. पण तो मुलगा थांबला नाही. तो पुन्हा पुन्हा उठला आणि एका दिवशी तो इतक्या वेगाने चालू लागला, त्याला हसणारे लोक मागे उरले. आयुष्य ह्याचं नाव आहे. आज लोक तुझ्या अपयशावर नजर ठेवून आहेत. त्यांना वाटतं की तू संपलास. पण जर तू पुन्हा उठलास, पुन्हा लढलास, पुन्हा प्रयत्न केलास तर त्यांच्या नजरेत तुझ्याविषयी भीती निर्माण होईल. कारण ते जाणून जातील की तुला पाडणं सोपं नाही. लक्षात ठेव, अपयश तुला लोकांसमोर कमी करतं, पण तुला आतून प्रचंड मजबूत करतं. ते तुला स्वतःशी लढायला शिकवतं आणि जगात त्याने स्वतःवर विजय मिळवलाय त्याला कोणी हरू शकत नाही. लोक आपल्या अपयशाची वाट का पाहतात? कारण त्यांना भीती वाटते की तू यशस्वी झाला तर त्यांचं अस्तित्व कमी होईल. म्हणून ते तुझं अपयश बघून खुश होतात. पण तुझं काम आहे त्यांची ती खुशी अल्पकाळ टिकवणं. आज ते हसले, पण उद्या जेव्हा तू यशस्वी होशील तेव्हा त्यांच्या हसण्याची ताकदच संपून जाईल. यश मिळवण्यासाठी तुला अपयशाची राख पायाखाली दाबावी लागेल. याच राखेतून तुझं साम्राज्य उभरावं लागेल. कारण अपयशाशिवाय यशाची कहाणी अपुरी असते. आज जग ज्या लोकांना आदर्श मानतं त्यांच्याकडे बघ. प्रत्येकजण सुरुवातीला अपयशी ठरला होता, पण त्यांनी अपयशावर बसून रडण्यापेक्षा त्याचा उपयोग शस्त्रासारखा केला. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा कोणी तुझ्या अपयशावर हसताना दिसेल तेव्हा मनाशी म्हण, हे माझं नवं शस्त्र आहे, माझ्या यशासाठी हाच पाया आहे. कारण लोक तुझं अपयश पाहून खुश झालेत, पण आता तुझं यश पाहून त्यांना शांत बसावं लागेल. तुझ्या मेहनतीच्या प्रकाशात त्यांचा उपहास विझून जाईल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.